तुम्हाला कोणी सांगितलं उमेदवार आहेत? आता ते आमदार आहेत. मी आमदाराच्या विरोधात करतोय, उमेदवाराच्या विरोधात नाही करत. आमदारांनी जे आमचं बायोमेट्रिक सर्वे थांबवला त्या आमदाराच्या विरोधात करतोय, उमेदवाराच्या विरोधात करत नाही मी. हा थोडं तुमचा तफावत आहे. बघा, <clears throat> निवडणुका होत्या, काही गोष्टीचा आम्ही वेट अँड वॉच करत होतो. अधिवेशनाची आम्ही वाट पाहत होतो का या अधिवेशनामध्ये त्याच्यावरती सकारात्मक काही निर्णय घेतील आणि ते आमदार आणतील, पण त्यांनी त्या ठिकाणी सकारात्मक निर्णय काही घेतलाच नाही. त्यांनी फक्त सिडको आणि ते ह्याच्यावरती ताशेरे ओढले. झोपडपट्टीबद्दल आणि प्रकल्पग्रस्तांबाबत त्यांनी तर बोलायला पाहिजे होतं, त्याच्यावरती त्यांनी काही बोललंच नाही. म्हणून एक आम्हाला माहिती आहे की आप नाही तो कब नाही. आता जर हे झालं नाही तर हे जर प्रेशर टॅक्टिक्स करत असतील मंत्री महोदयांवरती आणि मुख्यमंत्र्यांवरती मुख्यमंत्र्यांवरती उपमुख्यमंत्र्यांवरती, तर आम्हाला पण आमचा हक्क आहे ना. संविधानाने आम्हाला आमचा हक्क दिलेला आहे. आम्हाला आमच्या हक्कासाठी आम्हाला आमची लढाई लढायला लागणार आहे.
हा एफ एस I मारताय असं नाहीच म्हणताय.
आता तो त्यांनी कुठला शोध लावलाय मला माहिती आहे. एफएसआयचा प्रश्न येतोच कुठं? आता तर पहिला बायोमेट्रिक सर्वे होणं हा महत्वाचा आहे. सर्वे झाल्यानंतर या सर्व गोष्टी पुढच्या आहेत, त्याला पण दोन तीन वर्ष जातील. बायोमेट्रिक सर्वे अमुक तमुक या सर्व गोष्टी झाल्यानंतर. आणि मी एफएसआय का मी देणार आहे का? एफएसआय देणार शासनच आहे. शासनाला त्यांनी सांगावं ना, त्यांनी बोललेत ना, मी आता क्लिप दाखवलं, त्यांनी बोलले त्यांनी, तर त्यांनी त्यांनी ते ते करून आणावं ना शासनाकडनं. मी तर बोलतो मला दोन एफएसआय करून रेग्युलाइज करून द्या आम्हाला, कारण खालचं घर आणि वरचं घर गरजेपोटी बांधलेली घरं आहेत. आता आता ती गरजेपोटी बांधलेली घरं आहेत आता, म्हणजे खाली एक रूम आहे, वरची एक रूम आहे. मोबदला दोन्ही रूमला भेटायला पाहिजे, ग्राउंड फ्लोअरला आणि पहिल्या मजल्याला.
या ठिकाणी बायोमेट्रिकच्या माध्यमातून आपण जबरदस्तीने सह्या घेतलेल्या आहेत आणि इथे व्यापारीकरण करण्यात.
मी काय बोलतो, मी जर सह्या घेतलेल्या आहेत तर त्यांनी चिंचपाडा बाजूला ठेवावं ना, चिंचपाडा हा एरिया बाजूला ठेवावा. त्यांनी बोनकोड्यापासून सुरुवात करावी, तिकडनं सुरुवात करावी ना. करायला कोणी थांबवलंय? थांबवलंय माझं, पण कुठंतरी सुरुवात व्हायला पाहिजे. माझं तर म्हणणे एका वेळेस संपूर्ण नगरांमध्ये सुरुवात व्हायला पाहिजे, सर्वच नगरांमध्ये सुरुवात व्हायला. विजय चौगुलेचा काय संबंध? मी काय जबरदस्ती केलं? थांबव माझं, बोनकोड्याला तुमचं चालू करा. तुम्हाला पॉझिटिव्ह, मग काल कशाला पत्र काढायला पाहिजे? काल पत्र घाईघाईत कशाला काढायला पाहिजे पत्र? विजय चौगुले पीसी घेतो म्हणून झोपडपट्टीचे. आणि सकारात्मक कुठल्याही दृष्टिकोन नजरेसमोर नाही आणला तर आमरण उपोषण हे ठरलेलं आहे आणि ठरलेलं आहे. आता प्रकल्पग्रस्तांचा पण काल पत्र काढलं, गरजेपोटी घर. आता गरजेपोटी घरं राहिली नाही, गरजेपोटी बिल्डिंग झाल्यात. आता त्या बिल्डिंग रेग्युलाइज करायला पाहिजे.
प्लॉट आहे म्हणजे किती करोडचा प्लॉट होता त्यावेळेस तो साठ करोडला विकला गेलाय. आज आज किंमत काय आहे त्या प्लॉटची? साठ का चौसष्ट करोडला टेंडर दिलाय, ते पण रिंग करून टेंडर दिलेलं आहे. का Navi Mumbai तल्या बिल्डरनी का नाही घेतला? मग त्यावेळेस Navi Mumbai तल्या बिल्डर लोकांना सर्वांना बाजूला करण्यात आला आणि हक्काच्या बिल्डर लोकांना आणून ते देण्यात आला. आणि तो आज तुम्हाला मी साठ ते चौसष्ट हजार माझी एखाद्या वेळेस चुकीची सुद्धा माहिती असेल, जास्त पण असू शकते, कमी पण असू शकते, पण मला वाटतं सत्तरच्या आसपासच कुठेतरी त्या तो आहे. म्हणजे आज रेट काय बारा हजार मीटर, आणि कोणी दिली परवानगी यांना? कुठल्या शासनाने परवानगी दिली यांना ही टेंडर काढायला? आणि मग तुम्ही बोंबलता सिडकोत भ्रष्टाचार होतो, एमआयडीसीत भ्रष्टाचार होतो. अरे तुम्हाला मी आता सांगायला लागलं तर त्यांच्या त्यांचे जे प्लॉट आहेत ना, प्लॉट त्यांचे जे काय बोलतात त्या केरण्याच्या समोरचे जे एमआयडीसीचे प्लॉट आहेत ना, तिथे त्या बोनकोडेचा दलित लोकांचा काय बोलतात स्मशान हडपलंय. त्या ठिकाणी स्मशान होऊन नाही ते दलित लोकांचं, कोण नाही होऊन देत. का दलितांवरती अन्याय होतो? तर गावातले दलित आहेत म्हणून बिचारे गप्प बसतात. पण आता आम्ही मी नाही गप्प बसणार, त्यांना सुद्धा न्याय देण्यासाठी मी प्रयत्न करणार. आता हे तुम्ही प्रकल्पग्रस्त ते तुम्हाला समजायला पाहिजे आणि आमदारांना समजायला पाहिजे. हे ही एमआयडीसीची जमीन आहे, एमआयडीसीच्या माध्यमातूनच एमआयडीसीनेच ही यंत्रणा उभी केली आहे. एम एम आर हा डिसिजन का एकटा Navi Mumbai वरती नाही आहे. एम एम आर हा फक्त मुंबई मुंबई सोडून एम एम आर हा नवीन झालेला आहे. प्रकल्पग्रस्तांवर अन्याय होतोय, काय होतं तर हे कोणी हे करायला पाहिजे, आमदाराला समजायला पाहिजे, आमदारांनी बोलायला पाहिजे. मी काय बोलणार आहे त्याच्यात? मी झोपडपट्ट्यांसाठी लढाई माझी मी लढतोय. त्या जर झोप ते जमीन त्यांची असेल, शासनाची नसेल, त्यांची असेल, त्यांना मोबदला देण्यासाठी आमदारांनी लढाई लढायला पाहिजे. ते ना गावठाणामध्ये नाही प्रकल्पग्रस्तांना न्याय देऊ शकत, ते इथं काय देतील? सुटणार माझं तेवढा मॉरल पॉवर सांगते. ज्या पद्धतीने मी एस आर ए पर्यंत घेऊन आलो, दारात लोकांच्या दरवाज्यात घेऊन आलो Navi Mumbai च्या, पंचवीस पंचवीस तीस वर्षामध्ये यांनी एस आर ए फक्त बोलले, फक्त बोलले, फक्त बोलले, पण त्यांनी कधी झोपडपट्टीचा सकारात्मक व्हायला पाहिजे असा दृष्टिकोन ठेवलाच नाही आमदारांनी. म्हणून मी हे करतो आणि होईल. मला माझा मॉरल माझे बोलते नाही तर या हाताने देईन, नाही तर या हाताने घेईन, हे दोन प्रकार आहेत. आमरण उपोषण या हाताने मी प्राणाची प्रकार हे नाही करणार, परवा नाही करणार, या हाताने देईन नाही तर या हाताने घेईन, जे होईल ते होईल. त्यांनीच हे केलेली आहे घोषणा. मी करायच्या अगोदर त्यांनीच सांगितलं, दोन हजार पंधराला सांगितलंय क्लस्टर मी समतानगरला क्लस्टर लागू करणार आणि हे करणार, तर त्यांनी लागू करून घ्यावं ना. स्वतःच आहे ना, स्वतःची मोरी आणि अशातला प्रकार आहे. दोन याच्यासाठी उपोषण करणार आहे, झोपडपट्टीसाठी तर आहेच आहे, पण जो सतरा प्लाझा आहे जो Navi Mumbai महानगरपालिकेने जो टेंडर काढून विकला त्याची सुद्धा इन्क्वायरी व्हायला पाहिजे. त्यात शंभर करोडचा भ्रष्टाचार झालाय, त्याची सुद्धा इन्क्वायरी झाला पाहिजे. याच्यात कोणाचे हात पिवळे झालेत हे सुद्धा त्या निघायला पाहिजे. ही पण माझी मागणी असणार आहे. या दोन या मागणीसाठी मी उपोषणाला बसणार. कधी कधी घरात सुद्धा थोडा हे करायला लागतं आपल्याला. घरामध्ये सुद्धा जर झालं तर थोडा राग दाखवायलाच लागतो. न्याय जर असं वेगळ्या पद्धतीने एका भावाला वेगळा आणि एका भावाला वेगळा, जर तुम्ही कॉलनीमध्ये वेगळा नाही देताय आणि झोपडपट्टीमध्ये वेगळा नाही देताय तर ते करायला लागतं. दोन भावामध्ये जर एका भावाला जर वेगळा न्याय मिळाला आणि एकाला वेगळा न्याय मिळाला तर भाऊ विरोधात जातो कुटुंबाच्या.
दादा, या ठिकाणी मुख्यमंत्र्यांनी
आमरण उपोषण एक एकाबद्दल
दादा, या ठिकाणी मुख्यमंत्र्यांनी जर मध्यस्थ केली तर तुम्ही
नाही येत तोपर्यंत मी ना मी नाही आमरण उपोषण मागे घेणार.